प्रत्येक क्षणाचं अमर चित्र जपणारी कला म्हणजे छायाचित्रण. मानवाच्या भावभावना, निसर्गाची रूपं, समाजातील वास्तव, इतिहासातील क्षण किंवा कलात्मकतेचा झंकार हे सर्व एका क्लिकमध्ये साठवून ठेवण्याचं सामर्थ्य फक्त छायाचित्रणात आहे. याच अद्भुत कलेला मान्यता देण्यासाठी एकोणीस ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्रण दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक छायाचित्रण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या भागात आपण जागतिक छायाचित्रण दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. छायाचित्रण दिनाची सुरुवात एकोणीसाव्या शतकात झाली. एकोणीस ऑगस्ट अठराशे एकोणचाळीस रोजी फ्रेंच शास्त्रज्ञ लुई दागुएरे यांनी डॅग्युरोटाईप ही छायाचित्रण पद्धत जगासमोर आणली. याच दिवशी फ्रेंच सरकारने ही पद्धत सार्वजनिक मालमत्ता म्हणून घोषित केली आणि तेव्हापासून हा दिवस फोटोग्राफीचा जन्मदिवस मानला जातो. त्यानंतर छायाचित्रण क्षेत्रात सतत प्रगती होत गेली आणि आज डिजिटल क्रांतीच्या युगात छायाचित्रण हे एक केवळ व्यासंग नाही तर करिअरचं महत्त्वपूर्ण माध्यम बनलं आहे. जागतिक छायाचित्रण दिनाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे छायाचित्रणाच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक आणि मानवी अनुभवांचे दस्तावेजीकरण करणं. एक छायाचित्र कधी एक संपूर्ण कथा सांगू शकतं. युद्धग्रस्त देशातील एका मुलाचा रडणारा चेहरा, एखाद्या वृद्धाचे अनुभवांचे चेहरे, निसर्गातील विविध रंगछटा, प्रेमाचे कोवळे क्षण हे सर्व चित्ररूपात मांडणे म्हणजे एक अमूल्य दस्तऐवज तयार करणे होय. छायाचित्रण आज विविध प्रकारांमध्ये विभागलं गेलं आहे. निसर्ग छायाचित्रण, विवाह छायाचित्रण, स्ट्रीट photography, एरियल photography, वास्तुशिल्प photography इत्यादी. प्रत्येक प्रकारामागे एक वेगळा दृष्टिकोन आणि संवेदनशीलता लागते. आज सोशल मीडियाच्या युगात तर प्रत्येक व्यक्ती आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून छायाचित्रकार झालेला आहे. पण खरी छायाचित्रण कला ही फक्त क्लिक करण्यावर नव्हे तर त्या क्षणाची दृष्टी आणि दृष्टिकोन समजून घेण्यावर अवलंबून असते. छायाचित्रण हे केवळ सौंदर्य टिपण्याचं माध्यम नाही तर सामाजिक परिवर्तनाचं हत्यार देखील ठरू शकतं. थोडक्यात, जागतिक छायाचित्रण दिन हा केवळ छायाचित्रकारांचा उत्सव नसून तो मानवी अनुभवांना एकत्र जपणारा आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या कलेचा सन्मान आहे. या दिवशी आपण प्रत्येकाने आपल्या कलेमधून सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प करायला हवा, कारण एक छायाचित्र हजारो शब्दांहून अधिक बोलतं. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.